ऑक्टोबर 1670 मध्ये ब्रिटिशांच्या संरक्षणात सुरत जवळच्या स्वाली या भागात राहणारा एक गुजराती व्यापारी, त्यानं असं जाहीर केलं की तो आता आपल्या संपूर्ण कुटुंबाबरोबर सुरत शहर सोडून कायमचा मुंबईला स्थायिक होणार आहे. या व्यापाऱ्याचं नाव होतं भोजराज गुजराती. या व्यापाऱ्यानं असं का जाहीर केलं असावं, त्यासाठी मी सर्वात अगोदर सांगितलेली तारीख लक्षात ठेवा. ती वेळ होती ऑक्टोबर 1670ची. तुम्ही आता मला कमेंटमध्ये सांगा, ऑक्टोबर 1670 मध्ये असं काय घडलं होतं ज्यामुळं या व्यापाऱ्यानं असा निर्णय घेतला. भोजराज गुजराती जसं सुरत सोडून मुंबईकडे पळाला, तसं सुरतेतले अनेक व्यापारी त्याच काळात सुरत शहर सोडून कायमचे मुंबईला येऊन स्थायिक झाले. हा काही एक तात्कालिक परिणाम नव्हता, तर भारताचा संपूर्ण नकाशा बदलून टाकणारा, भारताचा भूगोल बदलून टाकणारी ही घटना होती. सुरतेसारख्या एका श्रीमंत शहराची पिछेहाट होऊन मुंबईसारखं दमट हवामान असणारं, कोणतीही पिकं न येणारं एक शहर भारताची आज 21व्या शतकातली आर्थिक राजधानी होऊन बसलंय. याचं एक सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर घातलेले दोन छापे. या दोन छाप्यांमुळं सुरत शहराची कशी पिछेहाट होत गेली, ब्रिटिशांनी कशा प्रकारे मुंबई आपल्या ताब्यात घेतली, सुरतेतले व्यापारी मुंबईत कसे शिफ्ट झाले, हे सगळं कसं घडून आलं, ते पुढच्या 15 ते 20 वर्षात तो सगळा इतिहास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर असलेलं सुरत हे खरं तर तेव्हाच्या मुघल इंडियामधलं, म्हणजे मुघल भारतातलं एक सर्वात श्रीमंत शहर होतं. या शहरात वीरजी वोरा, भीमजी नाईक, रुस्तमजी माणिक, सौरभजी पटेल असे अनेक नवकोट नारायण राहत होते. हे सगळे व्यापारी इतके श्रीमंत होते की ते प्रसंगी इंग्रजांना देखील कर्ज पुरवठा करत असत. पण मराठे आणि मुघल यांच्या वादामध्ये मुघलांच्या शाहिस्तेखानाने पुण्यात येऊन पुण्यात 1660 ते 63 अशी 3 वर्ष स्वराज्याची लूट केली, स्वराज्याचं प्रचंड आर्थिक नुकसान केलं आणि ते नुकसान कुठंतरी भरून काढणं गरजेचं होतं. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664च्या जानेवारीमध्ये सुरतेवर पहिला छापा घातला, हे आपण सगळेच जण जाणतो. सुरतेतल्या धनदांडग्या व्यापाऱ्यांना, तिथल्या मुघल सरदारांना मराठ्यांनी आपला हिसका दाखवला, पण इंग्रजांना मात्र मराठ्यांनी त्रास दिला नाही. इंग्रजांनी स्वतःचा बचाव यावेळी केला असला तरी इंग्रजांना प्रत्येक वेळी आपण असा आपला बचाव करू शकू असा विश्वास वाटत नव्हता.
त्यामुळं त्यांनी एक पर्याय शोधायला सुरुवात केलेलीच होती, पण 1664 पर्यंत त्यांच्याकडं कुठलाही पर्याय नव्हता, कारण तेव्हा मुंबई हे बेट त्यावेळी पोर्तुगीजांच्या ताब्यात होतं. त्यात सुरतमध्ये इंग्रजांना मोगलांच्या सुभेदाराचा देखील त्रास होताच, पण त्यांच्याकडं पर्याय नसल्यामुळं त्यांनी पुढचा काही काळ तिथंच काढायचं ठरवलं. तितक्यात एक छोटासा चमत्कार घडला आणि इंग्रजांना मुंबई कशी मिळाली ते थोडक्यात सांगतो. तर मग मुंबई इंग्रजांना मिळाली तरी कशी? तर 1661 साली इंग्लंडचा राजा किंग चार्ल्स दुसरा याचं पोर्तुगालची युवराज्ञी कॅथरीन हिच्याबरोबर लग्न झालं. या लग्नामध्ये हुंडा म्हणून पोर्तुगीजांनी इंग्रजांना 7 बेटांचं एक शहर असणारं मुंबई हे संपूर्ण बेट देऊन टाकलं. या हुंडामध्ये मिळालेल्या बेटाचा प्रत्यक्ष ताबा इंग्रजांच्याकडे यायला थोडा वेळ लागला, पण जेव्हा हे बेट इंग्लंडच्या राजाच्या ताब्यात आलं तेव्हा त्यानं 10 पाऊंड वार्षिक भाडं घेऊन मुंबईचं हे अख्खं बेट ईस्ट इंडिया कंपनीला देऊन टाकलं. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात मुंबईचं बेट आलं 1668च्या मार्चमध्ये. 1664 साली सुरतेवर शिवरायांनी पहिला छापा घातला तेव्हा इंग्रजांच्याकडं पर्याय नव्हता. 1668 साली त्यांच्याकडं एक पर्याय निर्माण झाला, तो भारताच्या पश्चिम भागामध्ये समुद्राच्या किनाऱ्यावर. पण तेव्हापर्यंत तरी इंग्रजांच्या डोक्यात तसं दुसरं काहीच नव्हतं. त्यांच्या दृष्टीनं मुंबई हे फक्त व्यापाऱ्याचं एक आणखी ट्रेडिंग सेंटर एवढंच होतं. मग तेव्हा सुरतेचा गव्हर्नर असणारा जॉर्ज ऑक्झिंडन हाच मुंबईचा गव्हर्नर झाला. शिवरायांच्या राज्याभिषेकाला उपस्थित असणारा हेनरी ऑक्झेंडन, ज्यानं शिवरायांच्या राज्याभिषेकाचं हुबेहूब वर्णन लिहून ठेवलंय, तो हेनरी ऑक्झेंडन या जॉर्ज ऑक्झेंडनचा सख्खा भाऊ. हे फक्त तुमच्या माहितीसाठी सांगून ठेवतोय. या जॉर्ज ऑक्झेंडननं मुंबईची तटबंदी करून घ्यायला सुरुवात केली, पण पुढच्याच वर्षी 1669 साली या जॉर्ज ऑक्झेंडनचं निधन झालं आणि त्याच्या जागी सुरतेचा गव्हर्नर म्हणजेच मुंबईचा गव्हर्नर म्हणून जेरॉल्ड ऑन्जियर याची नेमणूक झाली. या जेरॉल्ड ऑन्जियरनं खऱ्या अर्थानं मुंबई निर्माण केली. त्याला मुंबईचा निर्माता असं देखील म्हणतात. या ऑन्जियरनं मुंबईमध्ये कोर्ट, कचेऱ्या, त्याचबरोबर हॉस्पिटल, चर्च, टांगसाळ या सगळ्यांची निर्मिती केली. तटबंदी मुंबईच्या संपूर्ण शहराला वेढून घेतली. आजच्या मुंबईमध्ये जर तुम्ही फोर्ट या भागात गेला तर तिथं असणाऱ्या बऱ्याचशा जुन्या इमारती या ऑन्जियरच्याच काळात बांधलेल्या आहेत. याच ऑन्जियरच्या काळात अजून एक गोष्ट घडली, ती म्हणजे मुंबईतल्या स्थानिक लोकांना त्याने इंग्रजांच्या सैन्यात स्थान दिलं आणि त्यामुळं इंग्रजांचं मुंबईतलं सैन्य देखील एक मोठं सैन्य असं निर्माण झालं.
1669 ते 1677 अशी 8 वर्ष ऑन्जियर हा मुंबईचा गव्हर्नर होता. त्यानं मुंबईमध्ये संपूर्णपणे शांतता निर्माण केली. ऑन्जियरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यानं मुंबईला लागून असणाऱ्या मराठ्यांच्या राज्याबरोबर अत्यंत शांतता प्रस्थापित केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर त्यानं अत्यंत मित्रत्वाचे आणि सलोख्याचे संबंध निर्माण केले. James Ustick, Henry Oxenden, Thomas Nichols असे अनेक ब्रिटिश अधिकारी रायगडावर येऊन गेल्याचे उल्लेख आपण वाचलेले आहेत. ते सगळे अधिकारी याच ऑन्जियरच्या काळात रायगडावर येऊन गेले होते. एक प्रकारे मराठ्यांशी अत्यंत चांगले संबंध ठेवायचं धोरण या ऑन्जियरनं राखलं होतं आणि त्याचा त्याला फायदा असा झाला की मुंबईच्या निर्मितीसाठी लागणारं लाकूड, चारा, त्याचबरोबर लोकांसाठी लागणारं धनधान्य या सगळ्याचा पुरवठा मराठ्यांच्या राज्यामधून इंग्रजांना होत होता. मुंबई आणि सुरतेच्या इंग्रजांसाठी सगळं काही ठीक चाललं होतं, पण त्यात 3 ऑक्टोबर 1670ला छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा एकदा सुरतेवर छापा घातला. अत्यंत अनपेक्षित असा हा छापा होता. कुणाच्याही ध्यानीमनी नव्हतं की असं काहीतरी होईल, पण शिवरायांनी सुरतेची दुसऱ्यांदा लूट केली आणि सुरतेचं सगळं गणितच बदललं. ऑक्टोबर 1670ची तारीख लक्षात ठेवा असं मी जे सांगितलं होतं ते याच कारणासाठी. डॉक्टर MD David आपल्या history of Bombay या ग्रंथात म्हणतात की महाराजांनी फक्त सुरतेचाच विनाश केला नाही, तर त्यांनी सुरतेच्या व्यापाराचा विनाश केला आणि त्यामुळं स्वालीला जाऊन इंग्रजांच्या संरक्षणात बसलेला व्यापारी भोजराज गुजराती देखील म्हणायला लागला की आता मी माझ्या कुटुंबासह मुंबईला जाऊन स्थायिक होणार. सुरतेच्या ब्रिटिश अध्यक्षांनी 20 नोव्हेंबर 1670ला ईस्ट इंडिया कंपनीला एक पत्र लिहिलंय. त्या पत्रामध्ये त्यांनी शिवरायांनी सुरत कशी लुटली याची संपूर्ण हकीकत सांगितली. त्या पत्रामध्ये सुरतेचा प्रेसिडेंट हे सांगतोय की कशा प्रकारे सुरतेतले बनिया, अर्मेनियन, कटारी, मुस्लिम व्यापारी घाबरलेले आहेत, त्यांना आम्ही काही काळासाठी संरक्षण दिलं, पण आता हे सुरतेतले सगळे व्यापारी म्हणतात की आम्हाला आता सुरतेत राहायचं नाही आणि आमच्याकडं मुंबई सोडून त्यापेक्षा चांगला दुसरा कुठलाही पर्याय उपलब्ध नाहीये. फेब्रुवारी 1672 मधली शिवरायांच्या सुरतेवरच्या हल्ल्याची लंडन गॅझेटमध्ये आलेली ही बातमीची प्रत तुम्ही बघितली असेलच. या बातमीमध्ये फक्त एवढंच सांगितलेलं नाहीये की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, तर त्या बातमीमध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर हेही सांगितलेलं आहे की कशा प्रकारे सुरतेतले अनेक व्यापारी मागच्या 1.5 ते 2 वर्षात म्हणजे 1670 ते 72 या काळात कशा प्रकारे मोठ्या संख्येने जाऊन मुंबईत स्थायिक झालेले आहेत.
सुरतेतले व्यापारी इंग्रजांना असं म्हणतात की तुम्ही फक्त आम्हाला काही इंग्रज सैन्यासह मदत करा आणि आम्हाला आशिया आणि आफ्रिका या खंडात व्यापाराची संधी द्या, आम्ही बाकीचं सगळं बघून घेऊ, मोठ्या संख्येने येऊन मुंबईमध्ये स्थायिक होऊ आणि मुंबईमधूनच व्यापार करू. आणि मग ते पाहूनच जेराल्ड ऑन्जियरनं मुंबईत अनेक सुरतेतल्या व्यापाऱ्यांना व्यापार करायची संधी दिली. त्यामध्ये शांतीदास झवेरी, रुस्तमजी माणिक, भीमजी पारेख, लवजी वाडिया असे अनेक व्यापारी मुंबईत येऊन दाखल झाले. या सगळ्या घडामोडींमुळे 1687 साल येता येता सुरतेची चमक संपूर्णपणे कमी होत गेली. या अगोदर सुरत ही पश्चिम भारतातली इंग्रजांची प्रमुख वखार होती आणि मुंबईचे इंग्रज सुरतेच्या इंग्रजांना रिपोर्ट करायचे. पण 1687 साली जॉन चाइल्ड या सुरतेच्या गव्हर्नरनं ब्रिटिशांचं सुरतेतलं हेडक्वार्टर्स हलवून ते मुंबईला आणलं आणि अशा प्रकारे सुरतेचं जे इंग्रजांच्या राज्यकारभारातलं किंवा भारतातल्या राज्यकारभारातलं स्थान होतं ते कायमचं संपलं आणि भारतातल्या एका प्रचंड मोठ्या आर्थिक ताकदीच्या एका मोठ्या शहराचा पाया घातला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हल्ल्याशिवाय मुंबईचं असणारं नैसर्गिक बंदर, त्याचबरोबर सुरतेतल्या मुघल सुभेदाराचा इंग्रजांना होणारा त्रास ही देखील सुरतेहून हेडक्वार्टर्स मुंबईला आणण्याच्या मागची महत्त्वाची कारणं होती. पण सगळ्यात महत्त्वाचं कारण हे होतं की मुंबईला तिन्ही बाजूंनी समुद्र असल्यामुळं मुंबई ही सुरतेपेक्षा सेफ होती. तिथं जमिनीवरून डायरेक्ट हल्ला करणं त्या मानानं खूप अवघड होतं. या व्हिडिओमध्ये आम्ही असं कुठंच म्हणत नाही आहोत की मुंबईची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली किंवा मुंबईचा पाया महाराजांनी घातला. या व्हिडिओमध्ये आम्ही फक्त एवढंच म्हणतोय की शिवाजी महाराजांनी सुरतेवर केलेल्या हल्ल्यांमुळे, शिवाजी महाराजांनी परराज्यातल्या एका शहरावर केलेल्या हल्ल्यांमुळे त्या परराज्यातल्या शहराचा अंत होऊन एक महत्त्वाचं ट्रेडिंग सेंटर, एक महत्त्वाचं व्यापारी शहर आपल्या राज्यात निर्माण झालं, ज्याचा फायदा आज 21व्या शतकात देखील तुम्ही आम्ही घेत आहोत. म्हणजे एक प्रकारे शिवाजी महाराजांनी सुरतेवर जे हल्ले केले त्याचा इनडायरेक्ट परिणाम म्हणून मुंबई या शहराचा उदय झाला. जर तसं झालं नसतं तर कदाचित सुरत हीच भारताची आजची आर्थिक राजधानी असली असती. पण या सगळ्या जर तरच्या जरी गोष्टी असल्या तरी इतिहासात जे पुरावे आहेत त्याच्या आधारे आपण हे नक्की म्हणू शकतो की महाराजांच्या हल्ल्यांमुळेच आजच्या मुंबईची इनडायरेक्टली निर्मिती झाली.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील. यात सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न असेल की महाराजांनी सुरतेच्या केलेल्या लुटीला लूट म्हणायची, हल्ला म्हणायचा, छापा म्हणायचा की काय म्हणायचं? अशा तपशिलात न जाता आपण महाराजांनी सुरतेच्या केलेल्या लुटीला लूटच म्हणूया. आपण या गोष्टीच्या वादात न पडता हे मान्य करूया की महाराजांनी सुरतेची जी लूट केली ती एका विशिष्ट उद्देशानं केली. तेव्हा तुमच्या मनात इतरही काही प्रश्न असतील, मुंबईबद्दलचे असतील, सुरतेबद्दलचे असतील, तर ते आम्हाला कमेंट्समध्ये विचारा. त्याची उत्तरं आम्ही कमेंट्समध्ये देऊ किंवा एखादा व्हिडिओ करून देऊ. पण तुमचे प्रश्न जरूर विचारा, तुमच्या प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.